आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ओल्या हरभऱ्याची रेसिपी, म्हणजे ओल्या हरभऱ्याचा ठेचा. असा ओल्या हरभऱ्याचा ठेचा तुम्ही कधी खाल्ला आहे का? हा ठेचा तुम्ही माझ्या पद्धतीनं करी पहा, तुम्हाला आवडीनच. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. एक वाटी ओले हरभरे घेतले आहे, ते आपण आता तव्यावर टाकीसन चांगले भुजी घेऊ. असे एकसारखे चालू आहेत आपण हरभरे भुजी घेऊ. बा हरभऱ्यावर असे थोडे थोडे डाग दिसतील ना तर लोक आपण हरभरे भुजी घेऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हरभरे भुजले काढी घेऊ. आता या मी पंधरा वीस मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही जसं तिखट खात असाल तसं तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. आणि मी या तिखट बारीक मिरच्या घेतल्या आहे. तुम्हाला लागलं तुम्ही जाड मिरच्या बी घेऊ शकता, त्या थोड्या कमी तिखट असतात. थोडंसं तेल टाकी घेऊ आणि असं सराट्याने चांगल्या चालू आहेत भुजी घेऊ. मिरच्या बी भुजी घेतल्या आहे. आपण बडगीमध्ये आता हे हरभरे शेकले ना, हे ठेशी घेऊ. हे असे जाडे मोठे ठेशाचे, जास्त एकदम बारीक नाही करायचं. या बडगीमध्ये आपण ठेशीसन ठेसा करतो ना, लय मस्त भारी चव लागते. पहा असं जाडे मोठं ठेशी घेतला, हरभरे काढी घेऊ. आता आपण या मिरच्या, सात आठ लसूणच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, स्वादानुसार मीठ टाकू आणि हे बी आपण ठेशी घेऊ. ठेचा तर आपण कसा नेहमीच खातो, पण असा ओल्या हरभऱ्याचा ठेचा तुम्ही करी पहा, मस्त लागतो. आता कशा बाजारात मस्त ओले हरभरे भेटताय. असा जाडा मोठा ठेचा बी कुठे घेतला आपण. आता तव्यावर तीन चमचे तेल टाकू. तेल गरम झालं त्याच्यात आपण हा मिरचीचा कुटेल ठेचा टाकी घेऊ. आपण तेलामध्ये या ठेचा भुजी घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. ओल्या हरभरे टाकीसन आपण कालूही घेऊ. एकसारखं चालू आहेत आपण हे सर्व कालूही घेतलं. आता आपण पाव चम्मच हळद टाकू. आता हळद टाकली आपण, आता हळद चांगली कालूही घेऊ. आपण कसे हरभरे बी पहिले भुजी गेलो होते, मिरच्या बी भुजी गेलो होत्या, म्हणून आता या ठेशाला वेळ नाही लागणार. एक वाफ आली म्हणजे हरभऱ्याचा ठेचा तयार आहे. असा ओल्या हरभऱ्याचा झणझणीत ठेचा तुम्ही नक्की करी पहा, तुम्हाला आवडीनच. आणि होतो बी लय झटपट झटपट ओल्या हरभऱ्याचा ठेचा तयार आहे. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.